कवितेचं नाव आहे पितर. ज्यांनी दाखविले हे जग, दिले असे संस्कार, त्यांची कृतज्ञता मानाया आणि मानावया त्यांचे उपकार. आठवण त्यांची काढितो, गुण त्यांचे वर्णितो, मागच्या पिढीचा इतिहास पुढच्या पिढीस सांगतो. होते जेव्हा ते धरेवर, त्यांनी जीव लाविला अपार. त्यांच्या प्रेमानेच वाढलो, त्यांनीच दिले संस्कार. मनी आहेत ते सदैव, हृदयात आहेत वसलेले, आदर असे त्यांचा नेहमीच, आहेत मनी जपलेले. पितृपक्ष असे खास, त्यांच्या सन्मानासाठीच, कृतज्ञता व्यक्त करीत असे त्यांची, नसे केवळ भ्रांतच. असू दे देवा मजशी त्यांच्या उपकाराची सदैव जाण, सन्मान असावा सदैव, त्यांचा असावे मनात स्थान. त्यांनीच जग दाखविले, सर्वस्व आपुले दिले निशंक, त्यांच्या चरणी नतमस्तक आज वसंताचा विवेक, आज वसंताचा विवेक.